नमस्कार. Apale Jagच्या या चॅनलवरती मी वसंत आपटे आणि माझ्यासोबत कॅमेरामन सचिन कांबळे आहेत. गेल्या आठवड्यामध्ये राहुल गांधींनी वोट चोरी हा विषय एवढा पिकवला पिकवला आणि आपल्याकडे कसं आहे की काहीतरी चुकीचं, वाईट, भयंकर घडतंय म्हटले की लोकांचा फार लवकर विश्वास बसतो. म्हणजे एखाद्यानं खूप चांगलं केलं म्हटलं की काय खरं आहे कुणास ठाऊक आहे, काय खरं ते मॅनेज करतात का काय, अशा शंका घेतो आपण. आणि कोणीतरी फ्रॉड केलं किंवा परीक्षेत पेपर फुटला असं म्हटलं की फार लवकर विश्वास बसतो. ह्या मग गोंधळ आहे सगळीकडं, ते काय बोंबाबोंब होतीच, असं आपल्या अतिशय लवकर प्रतिक्रिया ही चुकीच्या एखाद्या घटनेवर फार लवकर उमटती आणि ती घटना आपण खरी धरून चालतो. म्हणजे यंदा पाऊस छान झाला असं म्हटलं की आपल्याला त्यात काय फार, त्यात काय वाचायचं आहे, त्यात काय ऐकायचं आहे, त्यात काय सांगायचं आहे असं वाटतं. आणि एक पावसाची एवढी प्रचंड नासधूस झाली, ढगफुटी झाली, लोक वाहून गेले म्हटलं की आपली लगेच उत्सुकता जागी होती. अरे हो का, वा वा वा, काय सगळीकडे बोंबाबोंब चालले, पावसानं तर काय धुमाकूळ घातलाय. ही आपली स्वाभाविक प्रतिक्रिया आहे. आणि त्यामुळंच राहुल गांधींनी जेव्हा वोट चोरी आणि हे सगळं चोर सरकार हे चुकीच्या पद्धतीनं आलंय वगैरे दंगा सुरू केला की त्याच्यावरती प्रचंड लगेच जे आधी मोदींचा द्वेष करणारे पत्रकार आणि मीडिया तर काय लगेच पिकवतंय पिकवतंय. आणि आपल्याकडे जनतेत सुद्धा पुष्कळ लोक असे आहेत जे स्वतःला अभ्यासू म्हणवतात, जे स्वतःला काहीतरी समजतंय असं समजतात, तेही लोक लगेच त्या मोदींच्या विरोधात मग असं कसं झालं, मग ह्याचा आधी उत्तर द्या, राहुल गांधींच्या प्रश्नांना आधी उत्तर द्या. अरे प्रश्नांना तो विचारू दे तर नीट प्रश्न, त्या सिस्टीमनं प्रश्न विचारायचा आणि उत्तर ऐकायला थांबायचंच नाही, अशी काहीतरी एक प्रश्न विचारणाऱ्यांची नवीन धाटणी झालेली आहे. असं चालत नाही ना, लोकशाहीचा गोंधळ होईल तो. म्हणजे हे लोक लोकशाहीचा खून केला म्हणून मोदींच्या नावानं आणि इतरांच्या नावानं ओरडत आहेत आणि हे मात्र ही असली लोकशाही नांदवू पाहतात. कालपासनं एक नवीनच सगळीकडे व्हिडिओ किंवा त्या संजय कुमार नावाच्या एका बड्या अधिकाऱ्याची मुलाखत सगळीकडे गाजतीये. आपल्यातले पुष्कळांनी ती ऐकली असेल. Centre for the Study of Developing Societies या नावाची एक संस्था आहे, CSDS असा त्याचा शॉर्ट फॉर्म. तर ही संस्था खरं म्हणजे 1963 साली स्थापन झालेली आहे आणि 1969पासून सरकारचा सुद्धा तिला थोडासा पाठिंबा आहे शिक्षण खात्याचा, आपल्या केंद्र सरकारच्या शिक्षण खात्यानं ती संस्था तशी जरा उचलून धरली असं म्हणायला हरकत नाही. पुष्कळदा या संस्थेला परदेशी फंडिंगसुद्धा मिळतं, परदेशी मदत मिळते. म्हणजे 2016पासून विचार केला तर 2016, 17, 18, 19 सलग 2025पर्यंत परदेशातून या संस्थेला मदत मिळालेली आहे असं उघड दिसतंय, कारण ते सगळीकडं माहिती प्रसिद्धच झालेली आहे. आपल्याकडे त्याला ज्याला सामाजिक विज्ञान आणि मानविकी असं म्हणतात, ह्युमॅनिटी असं म्हणतात, अशा प्रकारचं ते शास्त्र आहे. म्हणजे त्याला थोडक्यात त्याला आपण सेफॉलॉजिस्ट म्हणतो अलीकडच्या चांगल्या भाषेमध्ये. ते सेफॉलॉजिस्ट म्हणजे निवडणूक शास्त्रज्ञ असं म्हणूया. खरं म्हणजे सेफॉलॉजी किंवा मानसशास्त्रज्ञ असं त्याला खरा अर्थ आहे, पण अलीकडच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये त्याला निवडणूक शास्त्रज्ञ किंवा निवडणुकीचे अभ्यासक असं म्हणूया. म्हणजे कुठल्या जातीचं कुठलं ट्रेंड आहे, लोकांचं मत काय आहे, स्टॅटिस्टिक काय आहे, किती वाढ झाली, अमुक झाली, तमुक झाली, या सगळ्याची चिरफाड करणारी ही संस्था आहे. आणि त्याला भारतीय सामाजिक विज्ञान संशोधन संस्था असं ज्याला म्हणतो आपण, ह्याचाही पाठिंबा आहे. म्हणजे शिक्षण खात्याचं थोडक्यात म्हणजे केंद्र सरकार पुरस्कृत अशी एक ही संस्था आहे, CSDS, म्हणजे त्याला centre for the study of developing societies असं मी मगाशी जो त्याचं मोठं नाव सांगितलं, ती ही संस्था. आता त्याचे संचालक हे सद्गृहस्थ संजय कुमार, आणि त्यांनी कालपासून सगळ्या चॅनलवाले काय लगेच ते हात धुवून पाठीमागच लागतात ना, त्यांचं काय कच्छपी लागतात, कॉलर सोडली नाही त्यांनी. आणि त्यांनी ते वदवून घेतलं की होय माझी चूक झाली आणि मी हा जो डाटा किंवा हे जे आकडेवारी सगळी प्रसिद्ध केलेली आहे आमच्या वेबसाईटवर किंवा सगळ्या सामाजिक याच्यावरती, ती चुकीचीच आहे आणि त्याच्यामध्ये घोटाळा झालेला आहे. आता हा सगळा डाटा ज्याला म्हणतो तोच वापरून काँग्रेसनं सगळ्यावरती झोड उठवलेली आहे. आता मुळात हा डाटा चुकीचा आहे असं ह्या संस्थेचा संचालकच सांगतोय. आता त्यानं एक तिढा त्यात घातला आहे की हा डाटा माझा चुकलेला आहे आणि त्याच्याबद्दल मी माफी मागतो. जाहीर माफी मागितली आहे त्यांनी TV वरती किंवा या चॅनलवरती, त्यानं ट्विटही केले की I apology, म्हणजे मी माफी मागतो. आता ही माफी त्याची आत्ता मागून केवढ्याला पडलं ना, ते गेले 15-20 दिवस जो दंगा चाललेला आहे आणि संपूर्ण निवडणूक प्रक्रिया, निवडणूक आयोग, कोर्ट, आपली लोकशाही, जनता, राजकीय पक्ष या सगळ्यांच्याबद्दल जेव्हा मतांचं आणि विरोधाचं काहूर उठलेलं आहे तेव्हा हे सद्ग्रस्त आत्ता म्हणतायत की आम्ही जो एक थोडासा घोटाळा केलेला आहे आणि तो डाटा चुकीचा आहे. आता हा डाटा ह्यांची चूक केवढ्याला पडली. आता ह्यांनी कुणाची माफी, आता दुसरा प्रश्न असा की हा डाटा ज्यांनी वापरला ते राहुल गांधी किंवा काँग्रेस पक्ष किंवा कोणीही, आता यांनी एक पळवाट त्यातनं काढली की हा डाटा आम्ही चुकीचा दिला, परंतु काँग्रेस जे आता निवडणूक चोर किंवा ते सगळे चोर चोर म्हणतायत तर त्यांनी हा डाटा वापरलाय का नाही मला माहीत नाही. आता त्यांनी कुठला वापरलाय हे त्यांनी जाहीर करावं, ह्यांनी तर उघडपणानं तो दिलेला आहे आणि ही केंद्र सरकारची संस्था आहे आणि काँग्रेसवाले किंवा विरोधक असंच म्हणतायत की आम्ही सरकारनंच प्रसिद्ध केलेला डाटा हा हे सांगतोय तुमच्यासमोर. त्यांनी तर इतकं बोगस आकडेवारी दिलेली आहे की समजू आपण रामटेक असं एक उदाहरण त्यांनी घेतलेलं आहे महाराष्ट्रातलं, की त्याच्यामध्ये वास्तविक निवडणूक आयोगाचं असं म्हणणं आहे की आमचं 13% काहीतरी मतदान वाढलेलं आहे यावेळेला आणि ते स्वाभाविकपणानं दरवेळेला 7-8% वाढतं, यावेळेला जास्त प्रयत्न करण्यामुळं 13% वाढले. यांनी ते जाहीर केलं की 45-46% दीडपट झाल्या अरे कुठली आकडेवारी, म्हणजे ह्यांनी धादांत चुकीचं केलं आणि त्याच्याबद्दल आता माफीसुद्धा मागितली. म्हणजे आता चुकीचं आहे का नाही, यांचा आरोप आहे, ह्यांनी ते दुसरं काढलं असं काही नाही, स्वतः संचालकानंच आता जाहीरपणानं माफी मागितली आहे, तेव्हा त्यातला आता हवाच गेली त्यातली म्हणायला काय हरकत नाही. आता माझा मुद्दा असा आहे की हे तुमचं ठीक आहे हो, काहीतरी तुम्ही चूक केली आणि माफी मागितली, एवढ्यावर आता हा गोंधळ तुम्ही घालून ठेवलाय जगभर सगळ्या परदेशी मदत घेऊन हा घोटाळा तुम्ही करून ठेवलाय आणि ह्यांना एक कोलीत हातात दिलं की जे कोलीत घेऊन ते सगळ्या जगभर नाचत सुटलेत आणि पेटवत सुटलेत, ह्याचं काय करायचं? हे केवढ्याला पडलं आम्हाला? आमच्या लोकशाहीवरती आजपर्यंतची परंपरा आमची एवढी मोठी आहे, 47 साली भारत स्वतंत्र झाल्यापासून उत्तम प्रकारे निवडणुका पार पडतायत, मग ह्यांनी ते EVMचा घोटाळा काढायचा, मतदार याद्यांचा घोटाळा काढायचा आणि त्याच्यावरती अविश्वास दाखवायचा, याला काही अर्थ आहे का नाही? म्हणजे तुम्ही त्या याद्या तपासून बघा, घरोघरी जा, आपले मतदार जागे करा, आपले सदस्य कोण आहेत. आता एकेका पक्षाचे 11 कोटी आहेत, यांचे 6 कोटी आहेत, यांचे 2 कोटी आहेत. ठीक आहे, मी म्हणतो काय त्यांची सदस्य संख्या असेल, कदाचित एका सदस्यानं 2 ठिकाणी सुद्धा <laughs> मत हे केलं असेल, सभासदत्व घेतलं असेल, जाऊ देत, ते किरकोळ घोटाळे ते होतच असतात. परंतु त्याचा दंगा एवढा झाला की संपूर्ण सरकारवर अविश्वास, निवडणूक यंत्रणेवर अविश्वास. आता समजा सुप्रीम कोर्टानं यांच्यावरची झक्कू लावला की सुप्रीम कोर्टावर अविश्वास, असं जर व्हायला लागलं, परदेशी मदत घेऊन हे असे बेताल काहीतरी बडबडायला लागले आणि असला गोंधळ करून टाकायला लागले, तर हे आमच्या देशाला केवढ्याला पडायचं? ही सगळ्या लोकशाहीचा विश्वास उडाला ना जनतेचा. म्हणजे समजा माझ्यासारखा एखादा म्हणला अरे हे नीट तपासलं पाहिजे, दुसरी बाजू तरी तपासून बघा, दुसरी बाजू ऐका तरी, असं हे अरण्यरुदन ना आपल्यासारख्यांचं. सामान्य जनता, सामान्य अभ्यासक जे आहेत त्यांना कोण ऐकणार? ते लगेच हे तुम्ही काय सांगताय, तुम्ही ते मोदींच्याच बाजूचे आहात, तुम्हाला ते काय तसंच आहात, पहिल्यापासून हे असंच आहे वगैरे वगैरे दंगाच सुरू. त्यांनी सुद्धा ते तपासून बघायचं नावच काढलेलं नाही आहे, किंवा थोडे दिवस थांबू, जरा शांतपणाने घेऊ, असं नाहीच. आता एक एक मतदार पण पुढे यायला लागलाय, ज्यांची नावं हे घेतायत तेही लोक पुढे यायला लागले एक एक करून की आता नाही आमचं काय तसं नाही, आमचं काय तसं म्हणणं नाही आहे. एक तर ती बाई म्हणली की मला खोटं बोलायला लावलं, ताकीद देऊन आणि दबाव आणून माझ्यावर मला खोटं वदवायला लावलं. असं सुरू झाल्यानंतर आता आम्ही कोणावर विश्वास ठेवायचा, त्याच्यावर का ह्या मतदार बाईवर? त्या 4 ठिकाणी नोंद ज्याची आहे तो कोण श्रीवास्तव, त्याच्यावर विश्वास ठेवायचा का हे ओरडतायत आणि कोकलतायत त्यांच्यावर? आमचा विश्वास फार लवकर या नेत्यांवर बसतो ना. अजूनही म्हणजे ज्यांनी हा डाटा वापरलाय तो आम्ही चुकीचा डाटा वापरला म्हणून आमच्याकडून चूक झाली असं म्हटलं तरी यांची उंची वाढेल, पण हे अपेक्षित आहे का? शक्यच नाही. हे म्हणणारच नाही तसं, कारण तो द्वेष काठोकाठ भरलेला आहे. पण आता निदान तुमच्या माझ्यासारख्याने हे समजून घेतलं पाहिजे की जी कोण ती CSDS नावाची संस्था तिला काय व्हायचं ते होईल, त्याचा संचालक तो कोण संजय कुमार, त्याच्यावर काय आता कारवाई व्हायची ती होईल वगैरे वगैरे, नाचक्की झाली. आणि एवढी मोठी केंद्रीय सरकार, केंद्र शासनाची शिक्षण खात्याच्या अंडर काम करणारी ही संस्था, ह्यांनीच एवढा घोटाळा केला आणि तो डाटा ह्यांनी वापरला. आता तो डाटा चुकीचा आहे म्हणून माफी मागितली, ठीक आहे. आता तो डाटा आम्ही वापरल्यामुळं आमच्याकडून ही विधानं गेली आणि आमच्याकडून ती चूक झाली, हा डाटा हा त्याला दोषी आहे असं जरी म्हणले हे काँग्रेसवाले राहुल गांधी तरी मी म्हणतो मान्य आहे, पण असं होणं शक्य नाही. ते म्हणतील आम्ही यांचा डाटा वापरलाच नाही, आमच्याकडून आम्ही दुसरा शोधून काढला. तो कुठला शोधून काढला ते सांगा ना. आता याच्यावर निवडणूक आयोग आणि आपलं सर्वोच्च न्यायालय यांनी काहीतरी कारवाई केली पाहिजे. आणि कदाचित समजू आपण अगदी एक पाव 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 टक्का जरी असेल, त्याच्या पाव टक्का जरी असेल तरी तो दोष जर निवडणूक आयोगाचा असेल तर तो वेळच्या वेळी रोखून त्यालासुद्धा शिक्षा केली पाहिजे. आता हा गोंधळ तो निवडणूक आयोग का ही CSDS संस्था आणि ते काँग्रेस पक्ष हे जाऊ दे मरू दे तिकडं, आपल्यासारख्यांचा हा चांगुलपणावरचा, लोकशाहीवरचा किंवा निवडणूक प्रक्रियेवरचा आणि ह्या देशावरचा विश्वास उडून जायला लागला. आणि ही कारस्थानं कदाचित माहीत नाही पण बाहेरूनही चालत असतील, तो काय राजकारणाचा भाग आहे, तो उद्योग चालतच असतो. त्यांचे हे काम करत असतात, त्यांचे सैनिक काम करत असतात, सैन्य काम करत असतं. तसा हा अलीकडच्या ह्याच्या भागामध्ये अलीकडच्या काळामध्ये हा एक नवीन प्रकार घुसखोरीचा आलेला आहे की खोटी माहिती पुरवायची, खोटं उलथापालथ करायची. आणि जसं बांगलादेश झालं आपल्याकडं तसं झालं होतं, म्हणजे हे आमचे राजकीय पुढारीसुद्धा इथं बांगलादेशसारखी अवस्था यायला हवी, येईल ती, लोक रस्त्यावर उतरतील अशा भाषा करायला लागले होते. सुदैव आमचं की हे कोण संजय कुमार, त्यांनी जरी माफी मागितली असली तरी त्यांना माफी करायला हरकत नाही. मी म्हणतो त्यांनी एवढ्या पापापासून आता इथून पुढचा हा जो गोंधळ आहे तो जर वाचला तर हा बाबा आम्हाला वेळेलाच सावध झाला आणि वेळेलाच त्याला सुबुद्धी सुचली असं म्हणूया. नेमकं काय आहे ते आणखीन काही दिवसांना बाहेर येईल. दरम्यान हा गोंधळ जो आहे मतांचा आणि मतवाढीचा आणि चोरीचा वगैरे, हे फुसकं ठरलं, फोलपट ठरलं, त्यातनं काहीही दाणे निघाले नाहीत एवढं तरी मान्य झालं. मी म्हणतो त्यातनं खरं काय आणि खोटं काय हे अजून ठरायला वाव आहे. इतक्यातच आम्ही सरकारला, मी तरी निदान अगदी अशी क्लीन चिट ज्याला म्हणतो तसं सर्वस्वपरी त्याचंच बरोबर आहे असं अजूनही मी मानत नाही, कारण खरं काय आहे ते अजूनही बाहेर यायचं आहे, ते सर्वोच्च न्यायालयाने लवकरात लवकर ठरवलं पाहिजे. आणि माझ्यासारख्या तुमच्यासारख्या सामान्य माणसांच्या डोक्यातला या भारताच्या सार्वभौमत्वावरचाच गोंधळ आता सुरू झालेला आहे, तो तरी तातडीनं रोखावा आणि ह्या संस्थांवरचा विश्वास पुन्हा संपादन करण्याची गरज आहे. हे असली जी उचापतीन कोरापतकोर आणि मूर्ख माणसं आहेत यांना काहीतरी जायबंदी केलं पाहिजे, म्हणजे चांगल्या अर्थानं, शारीरिक नव्हे, परंतु हे रोखलं पाहिजे अशी माझी तरी भूमिका आहे. तुमचंही मत माझ्यासारखं झालं तर अवश्य या चॅनलला सबस्क्राईब करा, अवश्य लाईक करा आणि याला सर्वतोपरी मदत करा. नमस्कार.